हॅलो फ्रेंड्स, आजचा समाज कल्याण विभागाचा फर्स्ट शिफ्टचा पेपर झाला आहे. तर त्या परीक्षेत कोणते प्रश्न विचारण्यात आले ते सर्व आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. म्हणजे एक रूपरेखा तुमच्यासाठी तयार होईल ज्यांचा पेपर बाकी आहे त्यांकरिता. कोणताही वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर पहिला प्रश्न राज्यघटनेवर पॉलिटी टॉपिकवर आला होता. तर तो असा होता की भारतीय राज्यघटनेतील भाग दोन खालीलपैकी कशाशी संबंधित आहे. तर कालचा जो चार मार्चचा पेपर होता त्यामध्ये देखील पॉलिटी या टॉपिकवर प्रश्न विचारण्यात आला आहे. म्हणजे पॉलिटी तुम्हाला चांगल्या पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो करायचं आहे. तर लक्षात घ्या, भारतीय राज्यघटनेतील भाग दोन हा विद्यार्थी मित्रांनो नागरिकत्व याच्याशी संबंधित आहे. यानंतर पुढील प्रश्न, वमन या शब्दाचा समानार्थी शब्द काय आहे? तर आपले जे समानार्थी शब्दांची जी विद्यार्थी मित्रांनो पी डी एफ आहे त्यामधील हा प्रश्न होता. तर वमन या शब्दाचा जो अर्थ आहे तो आहे वरील सर्व, म्हणजेच काय ओकरी, वांटी, उलटी, वरील सर्व हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. यानंतर पुढील प्रश्न बघूयात. गजत लक्ष्मी म्हणजे काय? गजत लक्ष्मी म्हणजे काय? तर लक्षात घ्या, हत्तींसह असलेली लक्ष्मी देवी ज्याला गजत लक्ष्मी असे म्हटले जाते. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, छोटा गंधर्व हे जे टोपण नाव आहे ते कोणाचे आहे? ऑप्शन आहेत शांता शेळके, सौदागर नागनाथ गोरे, इरावती कर्वे की भालचंद्र नेमाडे. तर लक्षात घ्या, छोटा गंधर्व हे जे टोपण नाव आहे ते सौदागर नागनाथ गोरे यांचे आहे. आणि लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, तुमचा अभ्यास नक्कीच झाला असेल, तुम्ही कोणतंही मटेरियल वापरत असाल, परंतु तुम्हाला ऑनलाईन टेस्टद्वारे तयारी करणं अगदीच गरजेचं आहे. कारण की यामध्ये टायमर असतो, टायमरमध्ये तुम्ही कशा पद्धतीने ॲक्ट करता, कशा पद्धतीने तुम्ही रिॲक्ट करता हे खूप महत्त्वाचं आहे. आपल्याकडे वन फोर्टी ऑनलाईन टेस्ट आहेत. याची जी प्राईस आहे ती आहे फोर्टी नाईन रुपीज फक्त. यामध्ये तुम्हाला पाच फुल लेंथ भेटणार आहे आणि प्रत्येक टॉपिकवर तुम्हाला ऑनलाईन टेस्ट भेटणार आहे. याकरता ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे आणि ही ऑनलाईन टेस्ट विकत घेण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. ॲप्लिकेशन डाउनलोड करा, DnyanVandana Educator. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, त्यामध्ये हा जो कोर्स आहे ऑनलाईन टेस्ट सर्च करा आणि हा कोर्स तुम्ही त्या ठिकाणी परचेस करू शकता. एक्झाम झिरो पंचवीस हा कोड तुम्हाला त्या ठिकाणी यूज करायचा आहे. याची जी प्राईस आहे ती आहे वन फोर्टी नाईन रुपीज, परंतु जेव्हा तुम्ही एक्झाम झिरो पंचवीस कोड यूज कराल तर शंभर रुपये त्या ठिकाणी डिस्काउंट भेटणार आहे. तर लगेचच विद्यार्थी मित्रांनो परचेस करा आणि आपला किती अभ्यास झाला हे तुम्ही त्या ठिकाणी टेस्ट करू शकता. यानंतर पुढील प्रश्न आहे, अनंत घोलप यांचे टोपण नाव कोणते आहे? तर लक्षात घ्या, अनंत घोलप यांचे जे टोपण नाव आहे ते आहे अनंत फंदी. यानंतर पुढील प्रश्न बघूयात, सातपुडा पर्वतातील सर्वोच्च शिखर कोणते आहे? तर सातपुडा पर्वतातील सर्वोच्च शिखर आहे धूपगड. हा महाराष्ट्राचा भूगोल या टॉपिकमधील प्रश्न आहे. आपलं जे मटेरियल आहे त्यामधीलच हा एक प्रश्न आहे. पुढील प्रश्न आहे, एकोणीसशे पाचच्या बंगालच्या फाळणीसाठी जबाबदार व्यक्ती कोण आहे? तर लक्षात घ्या, एकोणीसशे पाचच्या बंगालच्या फाळणीसाठी जबाबदार व्यक्ती आहे लॉर्ड कर्झन. यानंतर पुढील प्रश्न, राज्यघटनेतील कोणत्या कलमांतर्गत राज्य सरकार अर्थसंकल्प सादर करतात? तर हे जे कलम आहे ते आहे कलम दोनशे दोन. यानंतर पुढील प्रश्न, कृष्णा नदीविषयी एक विधान ओळखा. ऑप्शन आहेत, कृष्णा नदी ही दक्षिण भारतातील महत्त्वपूर्ण नदी आहे. कृष्णा नदीची महाराष्ट्रातील लांबी दोनशे ब्याऐंशी किलोमीटर आहे. कृष्णा नदीचे उगमस्थान महाबळेश्वर आहे. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे वरील सर्व, म्हणजे कृष्णा नदीबाबत हे सर्व ऑप्शन अगदी बरोबर आहेत. यानंतर पुढील प्रश्न आहे, भारत देश हा प्रदूषणमध्ये कोणत्या क्रमांकावर आहे? तर भारत देश हा प्रदूषणामध्ये विद्यार्थी मित्रांनो तिसऱ्या क्रमांकावर आहे. यानंतर पुढील प्रश्न बघायचा आहे. त्यापूर्वी छोटीशी रिक्वेस्ट, व्हिडिओला लाईक केला नसेल तर लाईक लगेचच एक लाईक करा आणि ज्यांना शक्य असेल त्यांनी खाली कमेंटमध्ये thank you म्हणायचं आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे, वेदवती या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? तर वेदवती या शब्दाचा समानार्थी शब्द आहे तो आहे तुलसी. यानंतर पुढील प्रश्न, वर्ल्ड बँक ग्रुपचे सध्याचे प्रेसिडेंट कोण आहेत? तर वर्ल्ड बँक ग्रुपचे सध्याचे प्रेसिडेंट आहेत अजय बांगा. यानंतर पुढील प्रश्न, आयुष्यमान भारत योजना कोणत्या वयोगटाशी संबंधित आहे? तर लक्षात घ्या, सत्तर वर्षाशी संबंधित आहे आयुष्यमान भारत योजना. पुढील प्रश्न, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना कधी सुरू झाली? तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही जी योजना आहे ती जुलै दोन हजार चोवीसमध्ये सुरू झाली आहे. तर मी तुम्हाला जे फोर्टी नाईन रुपीज जी ऑनलाईन टेस्ट सिरीजबद्दल माहिती सांगत होतो, लक्षात घ्या, फुल लेंथ टेस्ट एकूण शंभर क्वेश्चनच्या पाच फुल लेंथ टेस्ट आहे. सामान्य साठ टेस्ट आहेत, ज्यामध्ये महाराष्ट्र भूगोलच्या दहा, समाजसुधारक दहा, पॉलिटी दहा, इतिहास दहा, अर्थव्यवस्था दहा आणि विज्ञान दहा टेस्ट आहे. मराठी व्याकरणाच्या एकतीस ऑनलाईन टेस्ट आहेत, इंग्लिश ग्रामरच्या दहा टेस्ट, चालू घडामोडीच्या तीस टेस्ट या ठिकाणी तुम्हाला प्रोव्हाइड केले आहे. तुम्ही या ठिकाणी फ्री जे कंटेंट आहे ते देखील आधी ट्राय करू शकता. फ्री कंटेंट जर आवडलं तर त्यानंतर तुम्ही फोर्टी नाईन रुपीजमध्ये ही जी आहे ती घेऊन टाका. एक वर्ष तुमची व्हॅलिडिटी आहे आणि मल्टिपल अटेम्प्ट आहे. एक टेस्ट आता दिली म्हणजे काय ती एक्सपायर होणार नाही, तुम्ही परत परत ती ऑनलाईन टेस्ट देऊ शकता. तसेच लक्षात घ्या, समाज कल्याण विभागाकरता आपल्याला अठरा हजार पाचशे प्लस प्रश्नाचा संच पाहिजे असेल तर फक्त टू फोर्टी नाईन रुपीजमध्ये पी डी एफ फाईल तुम्हाला भेटून जातील. यामध्ये शंभर प्रश्नांच्या दहा सराव प्रश्नपत्रिका, सामान्य ज्ञान एकशे दहा सराव प्रश्नपत्रिका, चालू घडामोडी, मराठी व्याकरण, इंग्लिश ग्रामर आणि ॲप्टिट्यूड असे टोटल अठरा हजार पाचशे प्लस प्रश्न आहे. हे देखील आपण घेऊ शकता. याकरिता आपल्याला त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर पेमेंट करून याच क्रमांकावर स्क्रीनशॉट शेअर करायचा आहे. तसेच तुम्हाला ऑनलाईन स्वरूपात जर क्वेश्चन बँक आणि ऑनलाईन टेस्ट पाहिजे असेल, म्हणजे आपण जे बघितलं हे आणि हे ह्या दोघांचं जर एकत्र पॅकेज पाहिजे असेल तर ॲप्लिकेशनमध्ये तुम्ही घेऊ शकता. या ठिकाणी एक्झाम झिरो पंच्याण्णव यूज करा, चारशे रुपयामध्ये तुम्हाला online test plus e book या ठिकाणी भेटणार आहेत. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर आवर्जून चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.